आज आपण भेंडीची भाजी करणार आहोत. हे बघा, मस्त भेंडी स्वच्छ धुवून घेतली, अशी कापून घेतली. हे बघा, तेल गरम झालं. आपण मी पहिलेच तेल गरम करत ठेवलं होतं. आपण मी आता साधी आणि सोप्या पद्धतीची मी भेंडीची भाजी करून दाखवते. मोहरी टाकायची. मोहरी तडतडली का जिरं टाकायचं, लसूण टाकायचा, मिरच्या टाकायच्या. आपण मिरच्यांमध्येच मीठ टाकू. आपण आता याच्यात भेंड्या टाकू. आपण आता झाकण ठेवू आणि 2-2 मिनिटात बघत राहू. परत आपण आता भेंडी चाळून घेऊ, म्हणजे चिकट पण होत नाही आणि लटकत पण नाही खाली. झाली आपल्या भेंडीची भाजी. हे बघा, हिरवीगार आली, मस्त कलर बी जसा न तसा आहे तिला. हे बघा, भेंडीची भाजी, लोणचं, गरम गरम चपाती आणि नाचणीचे पापड. कसे वाटलं आजचं जेवण ते कमेंट करून सांगा.